घरात करणी उच्चाटन अशा गोष्टी आहेत आणि ते ओळखायच्या कशा? कुणा तांत्रिकाकडे जाऊ शकत नाही, कुणा मांत्रिकाकडे जाऊ शकत नाही. मग असा सोपा उपाय सांगा की जेणेकरून आम्ही आमच्या घरातली निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती उडून बाहेर काढू फेकू शकतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या घरात आपण जे वैचारिकता करतो, सर्वप्रथम घरात जी स्त्री आहे तिने स्वयंपाक करत असताना कुठलेही अपशब्द वापरायचे नाही, शुद्ध विचाराने शुद्ध मनाने स्वयंपाक करायचं, शुद्ध शुचीभूत होऊन स्वयंपाक करायचं. संध्याकाळच्या वेळेस घरातले जे भांडे आहे ते खरकटे ठेवायचे नाही. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी कुठलाही मांत्रिकाचा उपाय न सांगता तुम्हाला सरळ सोपे नियम सांगतो, जेणेकरून आपल्या घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा बाहेर निघून जाते. आपलं घर जेव्हा आपण पुसतो तेव्हा ते पुसत असताना त्याच्यामध्ये थोडंसं गुलाबजल अवश्य ऍड केला पाहिजे. त्याचसोबत आपल्या घरामधले जे भांडे आहे ते रात्रीच्या समय खरकटे ठेवायचे नाही. दूध वाया जाऊन द्यायचं नाही. दूध आणि दही कायम आपल्या घरात असलंच पाहिजे. त्याचसोबत आपल्या दाराच्या ज्या खिडक्या असतात त्या दाराच्या खिडक्यांजवळ आपल्याला सुंदर असे फूल किंवा सुगंधित वस्तूचं जे आहे ते आवर आपल्या जिथून हवा आतमध्ये एंटर करते तिथे ठेवावं. दाराला तोरण असावं, स्वस्तिकचं चिन्ह असावं इत्यादी वस्तू जर आपण आपल्या घरात पाळला ना तर कुठल्या कोणत्याच गोष्टी करायची गरज पडत नाही. अमावस्ये पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लिंबू, कोहळ इत्यादी आपल्या घरावरून उतरून नदीत समर्पित करायचं आहे किंवा विहिरीत टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्या घराची दृष्टी निघते, घरातली निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ते आपल्या घरात वास करत नाही. संध्याकाळच्या वेळेस शनिवारी ऊद मात्र आपल्या घरात अवश्य पेटवा. ओम खाली.